राज्य माध्यमिक शिक्षण संचालनालयातर्फे प्राथमिक शाळांच्या प्रवेशासाठीचे सविस्तर वेळापत्रक जाहीर केले जाणार आहे. मात्र त्यापूर्वीच विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया राबविणाऱ्या शाळांवर कारवाई करण्याची तंबी संचालनालयातर्फे देण्यात आली. प्राथमिक शिक्षण संचालनालयातर्फे यंदापासून प्राथमिक आणि पहिलीच्या वर्गांना जोडलेल्या पूर्व प्राथमिक वर्गांची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन आणि केंद्रीय प्रवेशाच्या माध्यमातून राबविली जाणार आहे. त्यासाठी आवश्यक सॉफ्टवेअरची चाचपणी सुरू असून ते मान्यतेसाठी राज्य सरकारकडे पाठविण्यात आले असल्याचे राज्य प्राथमिक शिक्षण संचालक महावीर माने यांनी नुकतेच जाहीर केले होते. त्यानंतरही अनेक शाळांनी आपल्या प्रवेश प्रक्रिया सुरू केल्याचे समोर येत आहे. या पार्श्वभूमीवर माने यांनी अशा शाळांचे प्रवेश नियमबाह्य ठरवत त्यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा दिला. अशा शाळांविषयी पालकांनी आक्षेप घेतल्यास त्याबाबत संचालनालयालाही विचार करावा लागेल. वेळापत्रकापूर्वीचे प्रवेश आढळून आल्यास पालकांनी जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांकडे तक्रारी दाखल कराव्यात, असे त्यांनी स्पष्ट केले. राज्यातील शहरी आणि निमशहरी भागातील सर्व प्राथमिक शाळांसाठी तसेच ज्या शाळेत पूर्व प्राथमिक वर्ग पहिलीच्या वर्गांना जोडलेले आहेत अशा शाळांसाठी ही प्रक्रिया राबविली जाणार आहे. नवे शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी साधारण महिनाभर आधी ही प्रक्रिया राबविण्यात येणार असल्याचे संचालनालयातर्फे पूर्वीच स्पष्ट करण्यात आले आहे.